चाळीसगावमधील रस्त्यांची दुरवस्था, खड्ड्यांमुळे नंदीचा जीव गेला, मनुष्यहानी होण्याची भीती. चाळीसगाव शहरातील घृष्णेश्वर महादेव मंदिर, शास्त्रीनगरजवळ असलेल्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे एक नंदी बैल खड्ड्यात पडून मरण पावल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बैलपोळ्यासारख्या महत्त्वाच्या सणाच्या दिवशी ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडलेला असतानाही नगरपालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्यावर अवजड वाहनांची डंपर सतत ये जा सुरू असते. क्षमतेपेक्षा जास्त भार असल्याने रस्ता कमकुवत झाला आणि त्यातच मोठा खड्डा पडला. या खड्ड्यात पडून एका निष्पाप जनावराला आपला जीव गमवावा लागला. यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण या खड्ड्यांमुळे कधीही मोठी मनुष्यहानी होऊ शकते. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने यावर कोणतीही कारवाई केली नाही. जर या खड्ड्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव गेला तर त्याची जबाबदारी कोणाची? नगरपालिका की ठेकेदार? असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या घटनेला जबाबदार असलेल्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही जोर धरत आहे. या गंभीर समस्येवर त्वरित तोडगा न काढल्यास सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने त्वरित या गंभीर प्रश्नाची दखल घेऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून भविष्यात कोणतीही जीवितहानी होणार नाही. शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने वेळीच लक्ष देणे आवश्यक आहे.